P C O S, period वेळेवर येत नाही, हॉर्मोन्सचं इम्बॅलन्स आणि सततचं ताण, हे सगळं थांबवायचं आहे का? मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आयुर्वेदात यावर सोपे, सुरक्षित आणि नैसर्गिक उपाय आहेत. चला जाणून घेऊया. आज आपण बोलणार आहोत P C O S आणि पीरियड अनियमिततेवर आयुर्वेदिक उपायांविषयी. आजच्या धकाधकीच्या जीवनात P C O S ही समस्या लाखो महिलांना भेडसावत आहे. पण आयुर्वेद सांगतो, शरीराचं संतुलन परत मिळवणं शक्य आहे, तेही नैसर्गिक पद्धतीने. P C O S व पीरियड अनियमिततेची कारणे. आयुर्वेदानुसार P C O S आणि पीरियडची अनियमितता ही मुख्यतः दोषांच्या असंतुलनामुळे होते. ताण, चुकीचा आहार, झोपेचा अभाव, हॉर्मोनल इम्बॅलन्स, अयोग्य जीवनशैली यामुळे वात, पित्त, कफ हे दोष बिघडतात आणि त्याचा परिणाम स्त्रियांच्या प्रजनन संस्थेवर होतो. आयुर्वेदिक उपचार पद्धती. आयुर्वेदात P C O S आणि पीरियड अनियमिततेवर अनेक उपाय आहेत. हे तीन टप्प्यांमध्ये विभागले जातात. पंचकर्म उपचार: बस्ती, औषधी तेलाद्वारे शुद्धीकरण. उत्तर बस्ती, विशेष औषधी स्निग्ध उपचार. विरेचन, शरीरातील विषद्रव्ये काढून टाकणे. हे उपचार हॉर्मोन्सचं संतुलन साधतात आणि मासिक पाळी वेळेवर येण्यास मदत करतात. औषधी उपचार: सतावरी, शतावरी, अशोक, लोध्र स्त्री प्रजनन संस्थेचं आरोग्य सुधारतात. त्रिफळा, मेथी, हळद शरीरातील सूज कमी करतात व वजन संतुलित करतात. अश्वगंधा ताण कमी करते आणि हॉर्मोन्स संतुलित करते. आहार व दिनचर्या सुधारणा. रोज सकाळी कोमट पाणी व त्रिफळा चूर्ण. ताजे सत्वयुक्त अन्न, भाज्या, फळे, डाळी. जास्त साखर, तळलेले पदार्थ, फास्ट फूड टाळा. योग व प्राणायाम, विशेषतः भ्रामरी, अनुलोम विलोम, सूर्यनमस्कार. दररोज तीस मिनिटं व्यायाम. रात्रीची पुरेशी झोप सात ते आठ तास. ध्यान प्राणायामाने ताण कमी करणे. मासिक पाळीचं ट्रॅकिंग करून शरीराचा रिधम समजून घेणे. वैद्यकीय मार्गदर्शन. हे उपाय सुरू करण्याआधी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. इथे वैयक्तिक सल्ला व पंचकर्म उपचार उपलब्ध आहेत. P C O S आणि पीरियड अनियमितता ही मोठी समस्या वाटते, पण योग्य आहार, दिनचर्या आणि आयुर्वेदिक उपचारांनी ती पूर्णपणे नियंत्रणात आणता येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये लिहा, आम्ही पुढील व्हिडिओत त्यांची उत्तरे नक्की देऊ.